असताना माझे गोस्वामी तुलसीदास महाराज या ठिकाणी सज्जनालाही वंदना करतायत आणि माझे गोस्वामी तुलसीदास महाराज या ठिकाणी दुर्जनालाही वंदना करतायत. मी तर असं म्हणेल, तुम्ही सज्जनाला वंदना करू नका, पण एखाद्या वेळेला दुर्जनाला वंदना केल्याशिवाय राहू नका. तुमचं महत्व समाजापर्यंत जाण्याकरता तुमच्या जीवनामध्ये दुर्जन माणसं महत्वाचे आहेत, सज्जन माणसं महत्वाचे नाहीत. मला असं वाटतं, जोपर्यंत तुमचा विरोध दुर्जन माणसं करणार नाही तोपर्यंत तुमची किंमत समाजामध्ये प्रस्थापित कधी होणार नाही. ती किंमत प्रस्थापित होण्याकरता तुमच्या जीवनामध्ये दुर्जन माणसं महत्वाचे आहेत. बरोबर बोलतोय ना मी? अरे तोच दगड मंदिरामध्ये आहे जो दगड पाथरवट्याच्या हाताखाली टिकतोय. मला असं वाटतं, ज्या वेळेला तो पाथरवट एखाद्या मूर्तीला घडवण्याचं काम करतोय ना, मूर्तीला घडवण्याचं काम करत असताना सुंदर प्रकारे तो मूर्ती घडवण्याचं काम तो करत असतो. अनेक दगड त्याच्या हाताखाली असतायत, पण मला असं वाटतंय तो जो दगड पाथरवट्याच्या हाताखाली टिकतोय, अनेक दगड ज्या वेळेला ती मूर्ती तयार करत असतो ना तो पाथरवट, त्यावेळेला त्या अनेक दगड भंग पावतायत. भंग पावलेली दगड कधी मंदिरामध्ये येत नाही, पण जो दगड पाथरवट्याच्या हाताखाली टिकतोय, मला असं वाटतंय तो दगड मंदिरामध्ये मूर्ती रूपाने आल्याशिवाय राहत नाही. याचा अर्थ असा आहे, तो दगड पहिल्यांदा मंदिरामध्ये येण्याकरता त्याच्या जीवनामध्ये पाथरवट महत्वाचा आहे. तो दगड जर पाथरवट्याच्या हाताखाली जर टिकला नाही तर तो मूर्ती रूपाने मंदिरामध्ये येणार नाही. आणि मूर्ती रूपाने जर तो दगड मंदिरामध्ये आला नाही तर मला असं वाटतंय समर्थ नगरवासी त्याचं दर्शन कधी घेणार नाही. त्या मूर्तीचं दर्शन घेण्याकरता अगोदर त्या दगडाने पाथरवट्याच्या हाताखाली टिकणं महत्वाचं आहे. तसं आपल्या जीवनामध्ये सज्जन माणसं महत्वाचे नाहीत, तर मला असं वाटतंय आपल्या जीवनामध्ये दुर्जन माणसं महत्वाचे आहेत. एक लक्षात ठेवा दादा, कुणीही कुणाची टीका करायला आज समाजामध्ये रिकामा नाही. मला असं वाटतं ज्या वेळेला तुमची प्रगती होत असते, तुमची प्रगती ज्या वेळेला समाजापर्यंत जात असते, त्यावेळेला तुमची प्रगती पाहून काही लोक तुमच्यावर जळणारे असतात. मी असं म्हणतोय, हत्ती चले बाजार तो कुत्ते भुकते. अरे कुत्र्याला भुंकू द्या, ते त्याचं काम आहे. मला असं वाटतंय जर कुत्रा, आपण जर रस्त्याने जात असो, एखादा हत्ती जर डौलामध्ये जर रस्त्याने जात असेल आणि हत्ती जर डौलामध्ये जर रस्त्याने जात असेल आणि एखादं कुत्रं जर त्या हत्तीकडे पाहून जर भुंकत असेल तर मला असं वाटतंय त्या हत्तीने त्याच्या डौलामध्ये चालायचं असतं. अरे कुत्र्याचं काम आहे भुंकायचं, त्यांना भुंकू द्या. पण एखाद्या वेळेला जर तो हत्ती जर पाठीमागे जर वळून पाहत असेल तर मला असं वाटतं तो कुत्र्याचा अपमान नाही तर तो हत्तीचा अपमान आहे, हे मात्र विसरू नका.
म्हणून जीवनामध्ये लोक विरोध करत असतात दादा. मला असं वाटतं तुमचा लोक विरोध करेल यात नवल नाही, आमचा सुद्धा लोक विरोध करत असतात, आम्हाला सुद्धा लोक विरोध करण्याचे काम करतात. ज्या वेळेला आम्ही अनेक गावागावामध्ये जातोय आणि गावागावामध्ये जाऊन ज्या वेळेला आम्ही रामकथा करतोय त्यावेळेला ते लोक आमचा विरोध करत असताना म्हणतायत करून करून भागले आणि देवपूजेला. अरे लोकांना काय म्हणायचं तो लोकांचा प्रश्न आहे, पण तुम्ही जर समाजासाठी काम करत असाल, तुम्ही जर धर्मासाठी काम करत असाल आणि तुम्ही जर वारकरी संप्रदायासाठी जर काम करत असाल तर ते काम तोपर्यंत करा जोपर्यंत तुमच्या देहामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब आहे. दादांनो, चांगलं काम करा ना. चांगलं काम करत असताना लोक तुमचा विरोध करतील, लोक विरोध करतायत म्हणून आपण चांगलं काम कधी आपलं सोडायचं नाही. आणि ते लोक विरोध करतायत म्हणून तुम्ही जर तुमचं चांगलं काम जर या ठिकाणी थांबवत असाल ना तर मला असं वाटतं तुम्ही एकटे थांबणार नाही, तर मला असं वाटतं हा संपूर्ण समाज थांबल्याशिवाय राहणार नाही. समाजासाठी जर चांगलं काम असेल तर काम करत राहा दादा. माझे जगद्गुरु तुकाराम महाराज गाथेमध्ये एक संदेश आपल्याला देत आहेत, लोक जैसा ओख धरिता धरवेना अभक्ता जिरेना संत संग, तुका म्हणे आता ऐका हे वचन तेजोनिया जन भक्ती करा. भक्ती करत असताना तुम्ही त्या ठिकाणी जगाचा विचार करू नका किंवा जनाचा विचार करू नका. तुमची भक्ती तोपर्यंत तेवत ठेवा दादा जोपर्यंत तुमच्या भक्तीला यश येणार नाही. माझी शबरी माता अरण्यामध्ये जाते, अरण्यामध्ये जाऊन 87,000 वर्ष ती शबरी माता तपश्चर्या करते. पण 87,000 वर्ष तपश्चर्या करत असताना अनेक लोक त्या ठिकाणी शबरी मातेच्या साधनेमध्ये विघ्न आणण्याचं काम करतायत, पण माझी शबरी माता दुर्लक्ष करते आणि तोपर्यंत माझी शबरी माता भक्ती करते जोपर्यंत माझे राम शबरीच्या आश्रमामध्ये येत नाहीत. सज्जनांनो, अर्थातच या ठिकाणी दुर्जन माणसं विरोध करत असतात, म्हणून दुर्जनाच्या विरोधाला बळी पडून थांबू नका. माझे गोस्वामी तुलसीदास महाराज या ठिकाणी वंदना करत असताना सज्जनालाही वंदना करतायत आणि माझे गोस्वामी तुलसीदास महाराज या ठिकाणी दुर्जनालाही वंदना करतायत आणि माझे गोस्वामी तुलसीदास महाराज सज्जनाला आणि दुर्जनाला वंदना करून आता माझे गोस्वामी तुलसीदास महाराज शिव पार्वती विवाह सोहळ्याची कथा सांगायला सुरुवात करतायत.
संग सते जग जननी भवानी, पूजे ऋषी अखिलेश्वर जाने. एक बार त्रेता जुग शंभु गए कुंभज ऋषि पाही. संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी. एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही. संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी.
ताट बसा सगळे. आता आपल्याला शिव पार्वती विवाह सोहळ्यांची कथा पाहिजे. काही झोपले असतील तर जागा करा. झोपलं नाही ना कुणी? इतक्या लवकर नाही म्हणा झोपणार. शिव पार्वती विवाह सोहळ्यांची कथा सांगायला माझे माझे गोस्वामी तुलसीदास महाराज या ठिकाणी प्रारंभ करतायत. बघा, एकदा माझ्या शिवजीला रामप्रभूची कथा ऐकण्याची इच्छा होते आणि शिवजीला रामप्रभूची कथा ऐकण्याची इच्छा झाल्याच्या नंतर माझे शिवजी सतीला सोबत घेतायत आणि शिवजी सतीला सोबत घेऊन अगस्त्य मुनीच्या आश्रमामध्ये रामकथा ऐकण्याकरता जातायत. म्हणून मी कालच्या कथेमध्ये सांगितले की रामकथा हा एकट्याने ऐकण्याचा विषय नाही, तर रामकथा हा दोघांनी ऐकण्याचा विषय आहे. शिवजी ज्या वेळेला अगस्त्य मुनीच्या आश्रमामध्ये रामकथा ऐकण्याच्या निमित्ताने जातायत, जात असताना माझे शिवजी एकटे जात नाही, तर सतीला सुद्धा आपल्या सोबत घेऊन जातायत. आणि सतीला ज्या वेळेला सोबत घेऊन जातायत ना, एकटे चाललेत का? उद्या जोडीने येतील. आता कधी कधी जोडीने यावं वाटतं, पण काही प्रॉब्लेमही असू शकतात ना. रामकथा हा एकट्याने ऐकण्याचा विषय नाही, तर रामकथा हा दोघांनी ऐकण्याचा विषय आहे. म्हणून माझे माझे शिवजी ज्या वेळेला अगस्त्य मुनीच्या आश्रमामध्ये जात आहेत, अगस्त्य मुनीच्या आश्रमामध्ये जात असताना संग सती जगजननी भवानी, सतीला देखील ते आपल्या सोबत घेत आहेत आणि सतीला आपल्या सोबत घेऊन ते अगस्त्य मुनीच्या आश्रमामध्ये जात आहेत. प्रश्न असा निर्माण होतोय की माझे शिवजी अगस्त्य मुनीच्या आश्रमामध्येच रामकथा ऐकण्याकरता का जात आहेत? मला असं वाटतंय माझ्या अगस्त्य मुनीचा जन्म हा जरी मडक्यातला जन्म असला तरी समुद्रासारखी कथा प्रसवण्याची ताकद ही माझ्या अगस्त्य मुनीमध्ये आहे. म्हणून माझे शिवजी अगस्त्य मुनीच्या आश्रमामध्ये जात असताना संग सती जगजननी भवानी दोघेही रामकथा ऐकण्याकरता त्या ठिकाणी जात आहेत. आणि दोघेही रामकथा ऐकण्याकरता गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सज्जनांनो अगस्त्य मुनी रामकथा सांगायला सुरुवात करतायत. आणि अगस्त्य मुनी ज्या वेळेला रामकथा सांगायला सुरुवात करतायत ना, रामकथेची सुरुवात आणि झोपेची सुरुवात सोबतच होते. म्हणून ज्या वेळेला रामकथेला सुरुवात होते त्यावेळेला त्या ठिकाणी सती झोप घ्यायला लागते. म्हणून काही लोक असं म्हणत असतील की महाराज आमच्या सतीला आम्ही या ठिकाणी रामकथेला आणत नाही. का आणत नाही? तर ती या ठिकाणी आल्याच्या नंतर झोप घेते किंवा झोप येते, म्हणून आम्ही तिला रामकथेला आणत.